मासाळवाडी मर्यादित विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाच्या काल निवडी पार पडल्या. यामध्ये मासाळवाडीचे युवा नेते अविनाश मासाळ यांनी चेअरमन पदाचा कार्यभार स्वीकारला, तर व्हाईस चेअरमन पदी रामभाऊ मासाळ यांची सर्वानुमते निवड झाली. यावेळी मासाळवाडीतील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी मासाळवाडी ग्रामस्थांकरता श्री बिरोबा सहकारी सेवा सोसायटीची स्थापना करून दिली होती. त्यामुळे मासाळवाडी ग्रामस्थांनी अनिल देसाई यांचे आभार व्यक्त केले. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठामपणे पाठीशी राहू असा शब्दही दिला. यावेळी चेअरमन अविनाश मासाळ यांनी माणदेश प्राईमशी संवाद साधला.
अनिल भाऊनी आमच्या गावामध्ये आम्हाला एक न होणारी, अशक्य असणारी गोष्ट अशी एक बिरोबा विकास सेवा सोसायटी म्हणून आम्हाला पाचवी सोसायटी काढून दिली. त्याबद्दल आम्ही अनिल भाऊंचे खूप खूप आभार आहे. आणि अनिल भाऊंनी आम्हाला सांगितले, येणाऱ्या निवडणुकीत ताकदीने आमच्या माझ्या पाठीमागे उभा राहा, मी तुमचा मासाळवाडीचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सगळे अनिल भाऊंना पूर्ण ताकदीने पूर्ण अनिल भाऊंच्या पाठीशी सगळे ठाम राहणार आहे, असे आम्ही सगळ्यांनी त्यांना ग्वाही दिली.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.